नाशिक पुणे महामार्गावर गोमांस घेऊन जाणाऱ्या गाडीचा अपघात झालेला आहे. मध्यरात्रीच्या सुमारास हा अपघात झाला. काही काळ वाहतूक कोंडी झालेली होती. गाडी चालक फरार झालाय आणि पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नाशिक पुणे महामार्गावरती नांदूर शिंगोटेजवळ गोमांस घेऊन जाणारी गाडीचा हा अपघात झालेला आहे. मध्यरात्रीच्या सुमारास ही घटना घडली आणि गाडी ही पलटी झाल्यानं अपघात झालेला आहे. गाडीतील गोमांस रस्त्यावर पडल्यानं काही काळ वाहतूक कोंडी देखील निर्माण झालेली होती आणि अपघात झाल्यानंतर गाडी चालक मात्र फरार झालाय. वावी पोलीस ठाण्यामध्ये या संपूर्ण घटनेप्रसंगी गुन्हा दाखल करून पोलीस आता या सगळ्याचा तपास करत आहेत. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण जाणून घेऊयात. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, कधीची घटना आहे, काय नेमकं आहे आणि पोलिसांकडून या संपूर्ण घटनेबाबत प्राथमिक माहिती काय कळतीये?
तेजस, नाशिक पुणे महामार्गावरती मध्यरात्रीच्या वेळेस ही घटना घडलेली आहे. गोमांस घेऊन जाणारी गाडी अचानक हायवेवरती पलटी झाल्याने काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झालेला होता, कारण आपलं जे गोमांस आहे गाडीतलं ते संपूर्णपणे रस्त्यावरती पडलेला होता आणि या सगळ्या संदर्भात माहिती स्थानिकांनी पोलिसांना दिली आणि त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत ही गाडी जी आहे ती बाजूला घेतली आणि ड्रायव्हर या सगळ्या दरम्यान तो फरार झालेला आहे. त्यामुळे गाडी कोणाची होती आणि गाडी नाशिकवरून कुठे जात होती त्या संदर्भात वावी पोलीस आता चौकशी करतायत. या सगळ्या प्रकरणात वावी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि या सगळ्या गोमांस प्रकरणात आता पोलीस हे चौकशी करताना आपल्याला बघायला मिळतंय.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.